दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने केलेली अटक ही लोकशाहीवरील हल्ला असून हुकुमशाही सत्ताधारी यांनी राजकीय सूडाच्या भावनेतून केलेल्या कृत्याचा शहरात आम आदमी पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला. हिटलरशाहीच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या पुतळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमा टांगून तानाशाही आणि हिटलरशाही विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. केंद्रातील भाजप सरकार तपास यंत्रणांचा वापर करून विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला. या आंदोलनात शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, महिला अध्यक्ष ॲडव्होकेट विद्या शिंदे, उपाध्यक्ष गणेश मारवाडे, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष राजेंद्र सामल, कला सांस्कृतिक आघाडीचे अध्यक्ष प्रकाश वडवणीकर, उपाध्यक्ष सीताराम खाकाळ आदी सहभागी झाले. या दहशतीला आम आदमी पार्टी घाबरणार नसून सर्वसामान्य जनता या हुकुमशाहीला मतपेटीतून उत्तर देईल अशी भावना यावेळी आप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
इन्कलाब हिटलरशाही बंद व्हायला पाहिजे.
जिंदाबाद.
तर लोकशाही पद्धतीने सर्वांना समान हक्क पाहिजे आणि अरविंद केजरीवाल यांना अटक केलेले तर हे आम्ही निषेध करतो. त्यांना जेवढं लवकरात लवकर सोडता येईल तसं सोडावे, नाही तर संपूर्ण भारतभर हा संघर्ष चालू राहील.
चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
इनकलाब भारत माता की
जिंदाबाद. जय.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.